नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अगदी अपेक्षेप्रमाणे भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून मान्सून 2025चं पूर्वानुमान वर्तवण्यात आलेलं आहे आणि याच्याच माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक गोड अशी बातमी आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये मान्सून कसा राहील, कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, कोणत्या भागामध्ये कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे, हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, आपण पाहिलेलं की प्रत्येक वर्षी स्कायमेटच्या माध्यमातून हवामान विभागाच्या माध्यमातून पूर्वानुमान वर्तवण्यात येतात. याच्यानंतर मेमध्ये जे काही एक योग्य असा हवामानाचा अंदाज आहे तो वर्तवण्यात येतो आणि एप्रिल आणि मेचे जर अंदाज साम्य जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये चांगला पाऊस किंवा तशा प्रकारचं हवामान पुढे आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा स्कायमेट वेदर या खाजगी संस्थेच्या माध्यमातून देखील हवामानाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला होता. मान्सून 2025 हा शेतकऱ्यांसाठी पोषक राहील अशा प्रकारची शक्यता ही वर्तवण्यात आलेली होती. 104% पर्यंतच्या पावसाच्या शक्यता त्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेल्या होत्या आणि याच्याबद्दल आपण अपडेट सुद्धा घेतलेला आहे. मित्रांनो, अखेर शासनाच्या माध्यमातून भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून देखील अधिकृत असा मान्सून 2025चा वर्तानुमान पूर्वानुमान जाहीर करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा मान्सून 2025 मध्ये 105% राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत 864 मिलीमीटर हा सरासरी पाऊस मानला जातो आणि अपेक्षेपेक्षा थोडा पुढे पाऊस जास्त राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे जे काही अनुमान वर्तवण्यात आलेलं आहे याच्यामध्ये कमी पावसाच्या शक्यता या 2% राहतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 90 ते 95% पावसाच्या 9% शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 96 ते 104% ज्याला आपण सरासरी किंवा सामान्य पाऊस म्हणतो त्याच्या 30% शक्यता या वर्तवण्यात आलेल्या आहेत. तर सामान्यपेक्षा जास्त म्हणजेच 105 ते 110% पर्यंत पाऊस राहण्याची जवळजवळ 33% शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. याच्यापेक्षा सुद्धा ज्याला आपण अतिवृष्टी म्हणतो, 110% जास्त पाऊस जो म्हणतो तो पाऊस सुद्धा साधारणपणे 26% राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. या अर्थी आपण जर पाहिलं तर 70 ते 75% पेक्षा जास्त शक्यता ही अतिपावसाची आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पावसाची वर्तवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये उत्तरी गोलावरती बर्फाचा असलेला तापमान हे सर्व अभ्यास करून या ठिकाणी माहिती ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता पर्टिक्युलर आपण जर महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या कालावधीमध्ये मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीच्या शक्यता वर्तवण्यात आलेल्या आहेत.
पूर्व विदर्भातील काही भागांमध्ये सुद्धा अतिवृष्टी होऊ शकते. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं जर मान्सूनच्या कालावधीमधलं जर चित्र पाहिलं तर जून महिन्यामध्ये थोडासा पाऊस कमी असू शकतो. जुलै आणि ऑगस्टमध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ असणार आहे. परत सप्टेंबरमध्ये हा पाऊस साधारण होण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस हा महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीची शक्यता ही 2025मध्ये वर्तवण्यात येत आहे. नागपूरचा काही भाग असेल, वर्ध्याचा काही भाग असेल किंवा बुलढाण्याचा जो काही आपला धुळ्याच्या बाजूचा भाग असेल या भागांमध्ये सुद्धा काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पावसाचं जर चित्र पाहिलं तर 2025मध्ये एकूण सरासरीच्या एकूण ॲव्हरेजच्या जास्त पाऊस असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे आणि एकंदरीत पूर्ण देशाच्या चित्रापैकी महाराष्ट्रामध्ये या पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा जास्त असण्याच्या शक्यता आहेत. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हा पाऊस जास्त होणार आहे. तर अशा प्रकारचे हे पूर्वानुमान या ठिकाणी भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेले आहे. स्कायमेटच्या माध्यमातून सुद्धा तशाच प्रकारचे अपडेट देण्यात आलेले आहेत. आणि आता प्रतीक्षा करूयात मेमध्ये येणाऱ्या अंदाजाची. मेमध्ये येणारा अंदाज जर असाच असेल तर हे वर्ष शेतकऱ्यांसाठी सकारात्मक राहील अशा प्रकारच्या आपण अपेक्षा करू शकतो. याचबरोबर आता भेडवळच्या सुद्धा भविष्यवाणीकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. ते अपडेट आल्यानंतर ती सुद्धा अपडेट आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.